मित्रांनो, तुमच्या आधार कार्डवरील पत्ता ऍड्रेस तुम्हाला अपडेट करायचा असेल तर आधार कार्ड सेंटरवर जाण्याची गरज नाहीये. तुम्ही आता घरबसल्याच मोबाईल मधून तुमचा आधार कार्डवरील पत्ता आता अपडेट करू शकता. पत्ताच नाही तर पत्त्यावरती जर तुम्हाला C/O लावायचा असेल किंवा डब्ल्यू ओ लावायचा असेल ते सुद्धा करू शकता. ते कशा पद्धतीने करायचं A to Z live process मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करून टाका, कारण अशाच महत्त्वाच्या व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला यापुढेही सर्वात आधी पाहायला मिळणार आहेत. मी अविनाश तिरमले, काही टाइमपास न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, सर्वात आधी तुम्हाला my Aadhaar U I D A I dot G O V dot in या वेबसाईटवरती यायचं आहे. येथे लॉग इन नावाचं बटन दिसेल, याच्यावरती क्लिक करायचंय. ही वेबसाईट तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा ओपन करू शकता. येथे आता तुमचा आधार कार्डचा नंबर टाकायचा आहे. हे जे टेक्स्ट तुम्हाला दिसता दिसत आहे बाजूला, हे इथे इंटर कॅपचा या ठिकाणी टाकायचे आहेत आणि log in with O T P याच्यावरती क्लिक करायचंय. येथे सक्सेसफुली लॉग इन झाल्यानंतर येथे बघा ऍड्रेस अपडेट असा पर्याय तुम्हाला दिसणार आहे, यावरती क्लिक करायचंय. त्यानंतर अपडेट आधार ऑनलाईन असा परत पर्याय दिसेल, यावरती क्लिक करायचंय. आता येथे प्रोसीड टू अपडेट आधार यावरती क्लिक करायचंय. आता इथे बघा ऍड्रेस नावाचा पर्याय आहे, यासाठी कोणत्याही प्रकारचा लिमिट नाहीये, तुम्ही कितीही वेळा ऍड्रेस अपडेट करू शकता. इथे प्रोसीड अपडेट आधार याच्यावर क्लिक करायचंय. त्यानंतर येथे बघा करंट डिटेल तुम्हाला पाहायला मिळून जाईल. येथे तुमच्या आधार कार्डवरती आता जो ऍड्रेस आहे तो तुम्हाला पाहायला मिळून जाईल. नवीन ऍड्रेस टाकण्यासाठी येथे खाली जायचंय. येथे खाली आल्यावर पाहू शकता डिटेल्स टू बी अपडेटेड. तर येथे केअर ऑफ, काही जणांना आता C/O लावावं लागतंय आधार कार्डच्या पत्त्यावरती. तर C/O लावण्यासाठी येथे जर का न लग्न झालेली मुलगी, अविवाहित मुलगी असेल तर तिने वडिलांचं नाव टाकायचंय, मुलगा असेल तर त्याने वडिलांचं नाव टाकायचं आहे आणि लग्न झालेली महिला असेल तर त्या येथे पतीचं नाव टाकू शकता. त्यानंतर हा जो पत्ता टाकताय तो इंग्रजीमध्ये आणि मराठीमध्ये तुम्ही मराठी कीबोर्डचा वापर करून येथे टाईप करू शकता. सर्व पत्ता तुम्हाला जोही पत्ता पाहिजे तो तुम्हाला व्यवस्थितपणे न चुकता टाकायचा आहे. येथे तुमचं राज्य सिलेक्ट करायचं आहे, जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, गावाचं नाव टाकायचं आहे. येथे आता सिलेक्ट व्हॅलिडेट सपोर्टेड डॉक्युमेंट, आता तुम्हाला एक डॉक्युमेंट अपलोड करावं लागेल आणि येथे खूप सारी मोठी लिस्ट दिलेली आहे. याच्यामध्ये तुमच्याकडे कोणतं डॉक्युमेंट आहे ते तुम्ही अपलोड करू शकता. तर मी येथे वोटर I D select केलेला आहे आणि ते डॉक्युमेंट खाली बघा view details and upload document याच्यावर क्लिक करून अपलोड करायचं आहे. यासाठी तुमच्या मोबाईलमध्ये तुमच्या जे मतदान कार्ड आहे, वोटर I D card आहे, त्याच्या पुढच्या आणि मागच्या साईडचा फोटो काढून घ्या आणि गुगलमध्ये सर्च करा J P G to P D F, पहिली वेबसाईट दिसेल त्यावर क्लिक करा. हे डॉक्युमेंट अपलोड करून घ्या, दोघी फोटो अपलोड करून घ्या आणि त्याला पीडीएफ मध्ये कन्वर्ट करून टाका आणि कंटिन्यू टू अपलोड याच्यावरती क्लिक करून ती पीडीएफ तुम्हाला इथे अपलोड करून घ्यायची आहे. तर मी इथे सक्सेसफुली डॉक्युमेंट अपलोड केलेलं आहे, नेक्स्ट बटनावरती क्लिक केलेलं आहे. आता तुम्ही जोही पत्ता इथे फिल केलेला आहे तो तुम्हाला इथे पाहायला मिळून जाईल, तो एकदा चेक करून घ्या. काही चूक झाली असेल तर येथे एडिट नावाचं बटन आहे, त्याच्यावर क्लिक करून त्याला सुधरवून घ्या आणि जर बरोबर असेल तर या ठिकाणी तुम्हाला टिक मार्क करायची आहे, क्लोज करायचं आहे आणि नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. आता इथे तुम्हाला पेमेंट करावे लागेल, यासाठी येथे क्लिक करा, परत येथे क्लिक करा आणि मेक पेमेंट या बटनावरती क्लिक करा. आता येथे तुम्ही गुगल पेने, अमेझॉन पेने, क्यू आर कोडने, डेबिट कार्डने, क्रेडिट कार्डने कोणत्याही प्रकारचा वापर करून किंवा क्यू आर कोडचा वापर करून येथे पेमेंट सक्सेसफुली करून घ्यायची आहे. पेमेंट सक्सेसफुल झाल्यानंतर पुढील पाच ते सात दिवसांनी तुमचा आधार कार्डवरील ऍड्रेस अपडेट होऊन जाणार आहे आणि तुमचा ऍड्रेस अपडेट झाला की नाही त्याचं स्टेटस सुद्धा तुम्ही चेक करू शकता. यासाठी या वेबसाईटच्या डॅशबोर्डवरती तुम्हाला होम पेजवरती यायचं आहे आणि येथे खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर रिक्वेस्ट नावाचा पर्याय दिसेल आणि येथे तुम्ही ऍड्रेस अपडेट करायला टाकलेला आहे त्याची रिक्वेस्ट दिसणार आहे. येथे या बाणावरती जर तुम्ही क्लिक केलं तर येथे तुम्हाला स्टेज दिसणार आहे की तुमचं आधार कार्डवरील ऍड्रेस येथे अपडेट झाला की नाही, कंप्लीट झाला की नाही. आणि अशा पद्धतीने तुम्ही तुमचा आधार कार्ड अपडेट करू शकता आणि त्याचं स्टेटस सुद्धा चेक करू शकता. तर तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, काही अडचण येत असेल तर कमेंट्स करा आणि अशाच पुढच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मी अविनाश तिरमले, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.